Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे ग्रामविकास अधिकारी पंकज संखे यांची बदली करणार का? वानगाव ग्रामपंचायत ही डहाणू तालुक्यातील एक महत्त्वाची ग्रामपंचायत समजली जाते. वानगाव ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी पंकज संखे यांच्यामुळे पुन्हा चर्चेत आली आहे. ग्रामविकास अधिकारी पंकज संखे यांनी ऑक्टोबर 2023 मध्ये मानगाव ग्रामपंचायतीचा पदभार स्वीकारला होता. काही दिवसांनंतर त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच व सदस्य यांना विश्वासात न घेता, कोणतेही दरपत्रक न मागवता साहित्य खरेदी करणे, साहित्याची मूळ किमतीपेक्षा जास्त बिले लावणे, कर्मचाऱ्यांशी उद्धट बोलणे असे उद्योग सुरू केल्याचा आरोप विद्यमान सरपंच सुनीता भावर यांनी केला आहे. ग्रामविकास अधिकारी पंकज संखे यांनी 15व्या वित्त आयोग निधीतून दरपत्रक न मागवता मूळ किमतीपेक्षा जास्त किमतीचे टीव्ही संच, तिरंगा, LED दिवे खरेदी करून देयके सादर केली. सरपंच सुनीता भावर यांना धनादेशावर स्वाक्षरी करण्यासाठी दडपण आणले. ग्रामसेवक पंकज संखे, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सदस्य व विद्यमान सरपंच यांच्याशी उद्धट वागतात असा आरोप सरपंच सुनीता भावर यांनी केला आहे. ग्रामसेवक पंकज संखे यांच्यामुळेच गावातील विकास कामे करण्यात अडथळा निर्माण होत असल्याचा आरोप करून त्यांची त्वरित बदली करावी अशी तक्रार सरपंच सुनीता भावर यांनी पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. आता मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे पंकज संखे यांची चौकशी करून त्यांच्यावर बदलीची कारवाई करतात का? वानगाव ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य व सर्व कर्मचारी यांना काम बंद आंदोलन करण्यास भाग पाडतात, याकडे संपूर्ण पालघर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.